सध्या सिने इंडस्ट्रीतील अनेक कपल्स विभक्त होत असल्याच्या बातम्या समोर येत आहेत. हिंदीमध्ये जय भानुशाली व माही वीज घटस्फोट घेणार असल्याची चर्चा सगळीकडे रंगली. तर मराठीतही काहीच दिवसांपूर्वी गायक संगीतकार राहुल देशपांडे आणि नेहा देशपांडे यांच्या घटस्फोटाच्या बातमीनं सगळ्यांनाच धक्का दिला. दरम्यान आता मराठी कलाविश्वातील आणखी एक जोडपं विभक्त होणार असल्याची चर्चा सोशल मीडियावर रंगली. हे जोडपं म्हणजे जीव माझा गुंतला या मालिकेतून घराघरात पोचलेली लोकप्रिय जोडी saurabh choughule आणि Yogita Chavan. मालिका संपल्यानंतर या जोडीनं 3 मार्च 2024 मध्ये लग्नगाठ बांधली. मात्र आता वर्षभरातच ही जोडी विभक्त झाल्याचं बोललं जात आहे. जीव माझा गुंतला मालिकेच्या शूटिंग दरम्यान सौरभ आणि योगिता एकमेकांच्या प्रेमात पडले. त्यानंतर त्यांनी लग्नाचा निर्णय घेतला. लग्नानंतर योगिता बिग बॉस मराठीच्या 5व्या सीझनमध्ये देखील सहभागी झाली होती. पण गेल्या काही महिन्यांपासून या दोघांमध्ये काहीतरी बिनसल्याचं पाहायला मिळतंय. त्यांच्या एकत्र पोस्ट पाहायला मिळत नाहीयेत. तसंच त्यांनी दिवाळीतही एकमेकांबरोबरचे फोटोज शेअर केले नाहीयेत. ते एरवीही कुठे एकत्र दिसत नाहीयेत. इतकंच नव्हे तर त्यांनी सोशल मीडियावरून त्यांच्या लग्नाचे फोटोजसुद्धा Delete केलेत आणि एकमेकांना सोशल मीडियावर अनफॉलो देखील केलंय. आता फक्त त्यांचे ग्रुप फोटोज, जुने रील्स आणि मुलाखती इतकंच सोशल मीडियावरती पाहायला मिळतंय. सौरभ योगिता यांच्या नात्यात खरंच दुरावा आला आहे का, की यामागे काही वेगळं कारण आहे, हे मात्र अद्याप समजू शकलेलं नाही. सूत्रांच्या माहितीनुसार ते गेल्या काही महिन्यांपासून एकत्रही राहत नसल्याचं समजलंय. असं असलं तरी अद्याप या दोघांनी स्वतःहून या चर्चांवर अधिकृत विधान केलेलं नाही. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.